नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आलोय कराड तालुक्यात.
कराड तालुका.
सर्वात जास्त ऊसाचं क्षेत्र कराड तालुक्यात आहे, बरोबर?
बरोबर.
तर आता तुमचा पहिला परिचय द्या, तुमचं नाव आणि पत्ता सांगायचं.
अजित लक्ष्मण पवार, मुक्काम पोस्ट काले, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तर हा आता तुमचा ऊसाचं क्षेत्र आहे, बरोबर? किती क्षेत्र आहे?
35 गुंठ क्षेत्र आहे.
35 गुंठ क्षेत्र आहे.
35 गुंठ क्षेत्र आहे.
बरं, तर ह्याला काय काय वापरले आतापर्यंत, म्हणजे कसं तुम्ही खताचं व्यवस्थापन केलं?
याला खत व्यवस्थापन करताना सुरुवातीपासून SCT वैदिक वापरले.
बर,
हे कांडी लागण करताना कांडीच्या आधी कांडी लागण आहे.
म्हणजे कांडी लागण आहे.
कांडी लागा.
बर
कांडी लागण करताना कृषामृत RNPH एकरी जो बेसल डोस असतो तो पुरा कांडी लागणीच्या आधी टाकलेला आहे.
बर, आधी टाकला. बर
त्याच्यानंतर कांडी लागण झाल्यानंतर 2.5 महिने सलग पाऊस होता या क्षेत्रात, ह्या कराड तालुक्यात.
बर, लागण किती तारखेची?
लागण ही 6व्या महिन्यातली आहे, 7 तारखेची.
7 तारखेची, 6व्या महिन्याची.
7 हा
बर, तर तिथून पाऊस लागण केली आणि पाऊसच सुरू झाला.
लागण झाल्यानंतर 2.5 महिने सलग पाऊस होता. सलग ह्या क्षेत्रातली मुळी टोटल रोपाची उलटीवर आली होती.
सरळ उलटीवर आली मुळी,
पाणी साऱ्यातून पाणी झालं.
का तर
पाणी येत होतं. ऊस जर बघितलं तर पेऱ्यातले अंतर म्हणा किती कांड्यावर गेला?
आता बऱ्यापैकी आम्ही मागच्या आठवड्यात मोजलो होता, किती होता
हा, आता मोजा की किती कांड्यावर?
17-18 कांडे,
आता ते मोजा.
22 कांडे.
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15,
इथे इथे
18.
हा, 17-18 कांड्यावर.
18 13 फूट दूर अंतराचा आहे.
हा, बर, आता तुमच्या भागातले पण शेतकरी आले, बरोबर? काय या प्लॉट ऊसाकडे बघून तुम्हाला काय वाटतंय?
प्लॉट अतिशय त्यांचा उत्तम दर्जाचा आहे म्हणायला काही हरकत नाही, किंवा तो बियाणे प्लॉट दर्जाचाच प्लॉट आहे. फुटवा अतिशय दर्जेदार फुटवा आहे.
बर
त्याचबरोबर त्यांचा जो मातीचा पोत आहे, हा जो पोत आहे हा तुम्ही त्या पावसात उभे आहात आणि माती किती सळसळीत आहे, हा हे सगळ्यात महत्वाचं आहे.
बर, हा, बर, सळसळीत आहे. बरोबर.
आणि तुम्ही खोलवर जरी गेला तरी साधारणपणे माती तुम्हाला
हा,
चिकटपणा नाही,
आहे.
चिकटपणा नाही.
हवेत या मातीमध्ये
चिकटपणा अजिबात क्लिअर नाही.
बर
जी हवा आहे ती खेळती राहणार आहे, त्यामुळे मुळीची वाढ जी आहे ही अतिशय दर्जेदार राहणार आहे.
बर,
आणि त्यामुळे या ऊसाला आता त्यांची जर का सहाव्यातली लागण असेल तर याचा पन्ना बघा,
हा, पाना पान पानाच्या रुंदी, बरोबर, वाढ वाढ राहणार आहे, बरोबर.
पानाची रुंदी आहे, पन्ना म्हणजे त्याची वाढ, हे अजून वाढ राहणार आहे, वाढ राहणार आहे.
म्हणजे जेव्हा आज यांनी काम कुठे केलंय?
मातीवरती केली.
मातीवर केलंय.
हा
त्यामुळे म्हणजे राम सर जी सांगते की तुमचा पाया मजबूत झाला पाहिजे, मग बिल्डिंग किती उंच असू द्या.
हा मजबूत आहे. हो, किती उंचीत आहे
म्हणजे आज इथं हे खरं.
हे अगदी सक्सेसफुल किंवा हे निदर्शनाचं आहे, अनुभवजन्य आहे.
मला सांगा की आज किती महिने झाला पाऊस सुरू आहे इथे?
15 मे पासून चालू आहे, आज 15 सप्टेंबर आहे, बरोबर 5 महिने पाऊस आहे, पूर्ण पाऊस.
5 महिने पूर्ण पाऊस आहे, तरी सुद्धा ह्या ऊसाची जर बघितलं तर कुठेही वाढ खुटलेली नाही.
नाही,
पेऱ्यातले अंतर आणि जर मातीकडे बघून कोण म्हणेल का की इतक्या महिने पाऊस पडलाय?
अतिशय दूर नाही. हे रान रस्ता तुम्हाला उंचीवरती आहे, रान खोलगट भागात आहे आणि थोड्या अंतराने तुम्ही गेला तर या रानात त्यांची विहीर आहे, समतल पाणी साचलेलं असतं.
खोलगड. हा, म्हणजे जमीन लेवलला.
हा, जमीन लेवलला पाणीच असतं,
जमीन लेवलला पाणी
बर
त्यामुळं ऊस लागून उगवायला इथं त्यांना खूप त्रास झालाय.
बर
म्हणजे एकदा दोनदा परत रिपीट कांडे टाकावी लागले त्यासनी.
बर,
त्यामुळे डोळ्यानं जाता येता बघितलेलं आहे.
बघितलेलं. म्हणजे आज जर बघितलं तर पेऱ्यातले अंतर, जाडी,
ऊसाची जाडी, ऊसाचा फुटवा किंवा ती जगलेलीची जी संख्या आहे, ऊस जगलेल्याची संख्या आहे ती चांगली आहे.
संख्या, बर, आणि मर संख्या ह्यात दिसत नाही, बरोबर आहे.
नाही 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 संख्या नाही.
मी आता पाला सुद्धा काढला.
संख्या नाही.
काय वाटतंय तुम्हाला एका की ह्यांनी जे आता SCT वापरलं, तर काय वाटतंय तुम्हाला?
आता साधारणपणे एकरी 6000 डोळ्यांची लागण जर धरली आणि 5 फुटवे धरले, 6 पंचे 30.
हम्म हम्म
गेल्या आठवड्यात आम्ही या 17 कांडीवरती ऊस मोजलेला आहे.
बर,
आमच्यातल्या आमच्यात आपली चर्चा चालली.
चर्चा चाललेली. बर, 3 किलो ऊस भरला.
3 किलो ऊस भरला, 3 किलो ऊस भरला. आत्ता तोडायचा आणि आत्ता मापायचा.
पक्षी मारून टाका.
बाकी कांड्या मोजते,
हात काढू दे त्यांचा, नाही तुम्ही शहाणा नाही.
कांड्या मोजा.
एकच करा.
किती कांडे आहेत?
24.
आधी तेवढ्यासाठी मोजा.
त्या दिवशी वजन जास्त भरणार बरं.
पाला लावायला लागतो काय?
नाही लावावं लागत. 3 किलो पुढे गेला का नाही बघा ह्यो.
3-8 भरला.
3-8.
मग तुमचं त्या दिवशी आपण 3ला कमी होतो.
ही आम्ही त्या दिवशी केलंय.
आणि हे होते म्हणजे दुसरे ऊस
बर,
आपला एक रासायनिक मधला आपण आपला ऊस
उत्पन्न
म्हणजे तुमचा स्वतःचा एक रासायनिक वरती होता.
घेतलेला. हा, रासायनिक ऊस आपला 2.25 किलो भरलेला ऊस
बर, 2.25.
तुलनात्मक आपलं आमच्यातल्या आमच्यात
आणि आपला 24 कांडीवरती ऊस होता.
जो रासायनिक होता तो किती कांड्या होता?
तो 24 कांडीवरती होता.
बर, 24 कांड्या होता.
हा,
आणि जो आता जो ह्यांचा जो आहे तो,
22 कांडीवरचा मोजला आम्ही.
तो 22 कांडीवरती, 22 कांडीवरती मोजला.
आणि तुम्ही 22 कांड्यावरचा घेतला
22
हो हो हो,
ह्यातलाच.
कांडीवरचा मोजला
बर, तर आपला किती भरला?
तो मोजला.
SCT वैदिकचा किती भरला?
2,800 का काय तर भरला होता.
2,800, हा वर
2,800च्या बाबा
2,800 भरला. आणि यांचा जो 24 कांड्या होता, 2 कांड्या जास्त होत्या,
हो,
2 कांडे
बरोबर.
2 कांडे जास्त होते.
तर तो किती भरला?
200 ग्रॅम कमी भरला, कमी भरला.
200 ग्रॅम कमी भरला, जास्त असेल.
2 कांड्या जास्त रासायनिकच्या, पण त्याचं वजन 200 ग्रॅमनी कमी.
बर, SCT वैदिकचा
SCTचं असं होतं, 2 कांड्या कमी 200 ग्रॅम जास्त.
जास्त, म्हणजे ह्यात गराचं प्रमाण जास्त आहे, कडकपणा आहे.
हा, चांगला आहे, कडकपण आहे. हे तुमच्यापर्यंत आवाज आहे.
आणि पोकळी रसायनला जरा पोकळी निर्माण होते.
म्हणजे ह्या जो आवाज तो
हा, कडक आहे आवाज.
कारण की जवळ लागण केली ना, 1.5 महिन्यानंतर पूर्ण रानाचा डेटा सगळा कापला होता.
हा. कापला होता.
2 महिना पूर्ण ऊस मागा आला. आता अजून तुम्हाला 8-9 कांड्यावरती अजून ऊस वाढला असता.
हा, म्हणजे ह्याचा वाढला असता, म्हणजे यांनी तो फुटवाच नव्हता.
बरोबर. पूर्ण पूर्ण रान सगळं आपण काढलं होतं.
फुटवाच नव्हता.
जो
पाऊसच होता तेवढा तर.
पाणीच होतो, पाणी होतं पाणी.
पाणी असल्यामुळे नाही सगळा ऊस कापलेला होता.
बर.
नंतर परत फुटवांशी वरती आता ही कंडिशन आता चालू आहे.
कंडिशन चालू आहे.
सुरुवातीच्या 7 महिन्यात तर आता हेच आमच्या शेजारीच आहे ते.
बर.
सुरुवातीच्या टप्प्यात आपल्याला रिझल्ट लेट मिळाला.
बर.
तर तुम्हीच सांगा कुमार भाऊ.
नाही, ते 3 महिने काही सुद्धा नव्हतं, पाणीच नुसतं.
होय, नुसतं पाणी.
ऊस उगावला, ऊस 75%
नाही, एक एक सिंगल ऊस ऊस आलेला नसता.
पहिला उगून आला होता तेवढा डोळा.
उगावला नाही, ऊस 75% उगावला ही नशीबच
बर, हा.
पहिले जे SCT वरती लागवड होती
त्या क्षेत्रात.
क्षेत्रात.
ना,
हा, कारण काय माहितीये का, पाणी या लेवलला होतं असं, हा वाहतच होतं पूर्ण.
बरोबर, म्हणजे पूर्ण बरोबर. बर.
त्यामुळं त्या याला ती 75% ऊस उगावला म्हणजे SCT वैदिक मुळेच उगावला.
उगावला, बर.
रासायनिक नाही तर काही टाकलं नसतं तर काहीच ऊस दिसलं नसतं.
दिसला नसता, बरोबर.
कारण आत्ता तीच परिस्थिती आहे यंदा सुद्धा. कारण यंदा सुद्धा कुणाचाही कांडी टाकलेली मे मध्ये कुणाची उगवलेली नाही, जून मध्ये कांडी
कुणाचीच उगावले नाही, बर.
नाही,
कुणाची उगवली रोप लागणार.
90-95% आता रोपाची लागण आहे आमच्याकडं.
95% रोपाच्या लागणी झाली होती.
रोपाची लागण आहे.
झालेलं.
हो,
पाऊस काळच तेवढा.
बर, म्हणजे पूर्ण एक शिवडी ऊस होता आणि तो परत कट केला.
पाऊस तेवढा आहे. एक कट केला, एक
सगळा सगळा टोटल कट केला.
आणि कट करणारे हेच होते आमचे शेजारी.
डेटा पूर्ण काढून घेतला. पूर्ण कट करून आपण समजा रान असं मोकळं केलेलं कट करून.
बर, आणि परत
आणि पहिले जे 2 डोस टाकले ते ना
नंतर पुन्हा फुटवा घेऊन,
हा.
पुन्हा वाया गेले आमचे.
हा पुन्हा नंतर पुढे
बर.
असे माणसं रस्त्याने येणार जाणारे म्हणते कशाला तुम्ही वापरता, याला रिझल्ट भेटला नाही.
घेऊन
होय.
नाही भेटला.
सुरुवातीला तेच होतं.
जोपर्यंत ऊस आम्ही कुळवला तरी पण माणसं म्हणायचे की काय आम्हाला ऊस काय बरोबर नाही, उगाच ह्यांनी SCT वैदिकवरती आणलाय.
हा. बरोबर. आणला.
त्याच्यानंतर बाबा 7 ते 8 महिने झाल्यानंतर जेव्हा ऊसाला आपण एक एक सिंगल पाला काढतो ना, पहिल्या जुटला पाला काढल्यानंतर जी ग्रीप धरली ऊसानं, तेव्हा ती माणसं म्हणाले आता कुठेतरी जरा
बर. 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 आणि सूर्यप्रकाश पण आला त्यावेळी.
हा,
हा
सूर्यप्रकाश.
ह्यो प्लॉट जर बघितला म्हणजे ह्याच्या 2-3 महिने आधी परिस्थिती वेगळी होती.
वेगळं,
वेगळी वेगळी, पूर्ण वेगळी होती.
मी सांगण्यापेक्षा शेजारीच सांगते, ती येणार जाणारे पण सांगत होते.
बर.
पूर्ण वेगळं.
आत्ता अक्षरशः सर एक नाही, म्हणजे रस्त्याने येणारी माणसं रानात शिरते, ती उस बघते ते मग सांगते तर रानात शिरून बघितलं बरं का आम्ही.
बर.
म्हणजे आधीच परिस्थितीच तशी होती.
म्हणजे जसा सूर्यप्रकाश मिळाला तेव्हा तसे त्याची काम
ग्रीप वाढली,
त्यापासून त्याचा
ग्रीप
ग्रीप
ग्रीप वाढलेली आहे.
वाढली,
वाढली.
चांगली वाढली.
मातीचं काम मातीनं चालू केलं.
बर. म्हणजे महत्वाचं तुम्ही संयम ठेवला.
संयम संयम.
म्हणजे
मागल्या जून पासून आतापर्यंत जी पाऊसकाळ आहे त्यात आत्ता यंदा तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी ऊस आमचा जवळजवळ 2-2.25 टनाने गेला.
बर.
पण यंदा आमचा ऊस कुठलाही रासायनिक धरा नाही, कुठलाही धरा तुम्ही, ऊस आमचा 1.5 टन जात नाही. पण ह्यो ऊस आत्ता ह्यो 2 टनाच्या पुढे जाणार, जाणार 100% जाणार.
जाणार. जाणार, बरोबर आहे.
कारण ऊसाचं वजन जर केल्यावर जर ही बरोबर कळणार की आपल्याला 100% ऊस जाणार.
30,000 ऊस जर का या क्षेत्रात सापडले. हो.
म्हणजे आज जर
कारण आत्ता आमची तुम्हाला सांगू का, माझी 2 एकर अडचणी आहे, ऊस रासायनिक वर आहे पूर्ण, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
पूर्ण हा
पण ऊस 1.5 टनाच्या वर जात नाही,
1.5 टनाच्या वर जात नाही,
नाही जात नाही.
जात नाही. कारण त्याचं कारण आहे, कारण यंदा पाऊसकाळ भरपूर आहे.
भरपूर आहे.
हा
भरपूर पाऊस असल्यामुळे त्याला दशी निर्माण झालेली आहे जास्त.
आणि हा जशी आणि हा जर बघितला तर हा
हा हा हा ऊस आत्ता परफेक्ट आहे. म्हणजे आत्ता ऊस आपल्याला 2 टनाच्या आसपास तर 100% त्याच्या पुढे जाईल, माझा अंदाज
परफेक्ट आहे, पुढेच जाईल, बरोबर. म्हणजे हे झालं फक्त SCT वैदिक मुळे, नाहीतर आज परिस्थिती ह्यांची सुद्धा बिकट
वैदिक कारण आमच्या
हो, आम्ही
नाही.
ऊसाला आता रिकव्हरी येणार नाही.
4-5 महिने अशी नावं ठेवतो, 4 महिने तरी.
ह्यो ऊस वाजून असं वाचतोय ना ऊस, ह्याला म्हणायचं रिकव्हरी बी आली.
हा, कसा वाचतोय बघ. हा.
रिकव्हरी पण आली, बरोबर.
हा हा, याचा महत्वाचा विषय रिकव्हरी आली, घर चांगला आहे याचा.
गरज आहे.
तसा आमचा ऊस वाजणारच नाही.
तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय सांगता राम सरांना जे आज ह्यांनी टेक्नॉलॉजी काढली SCT वैदिक, तुम्ही काय संदेश द्याल?
टेक्नॉलॉजी ही चांगलीच आहे आणि वापरावी, सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावी.
बर.
कारण आत्ताचा काळ हा रासायनिक वरला बघितला तर कॅन्सर वगैरे जे आहे, लोकांनी ह्याचा पुरेपूर फायदा घ्यावा ह्या SCT वैदिकचा.
बर. बर.
जरा लेट होऊ द्या पण काम थेट होऊ द्या.
बर. थेट होऊ दे, थेट होतंयच.
हां, आणि झालं पाहिजे, हे विषय महत्त्वाचा आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आज काय कंडिशन आहे, आज जर रोज गावात जर महिन्याला जर 2-3 कॅन्सरचे लोक जर गावात असतील, काले गावात असेल तर अवघड कंडिशन आहे.
बर. बर. कंडिशन अवघड आहे, बरोबर आहे.
हा, कारण जे आमचे वडील 80-90 पर्यंत टिकले, आम्ही 60 टिकत नाही. याचा अर्थ काय आहे हो?
बर. काय 1.5-2 महिन्यापूर्वी ह्या ऊसाची परिस्थिती काय होती, कसा दिसायला होता?
ना ऊस अजिबातच दिसत नव्हता. तुम्हाला स्पष्ट सांगतो की मी दिसतच नव्हता ऊस.
आम्ही 4 महिने अशी नावं ठेवलो, 4 महिने अशी नावं ठेवली आम्ही.
हेच मला मागे लागले होते.
म्हणजे आज जर बघितलं सर तर आज फक्त SCT वैदिक ज्या शेतकऱ्याला वापरायचे त्यानं संयम
हा,
ठेवला पाहिजे.
संयम ठेवला.
सर्वात महत्वाचा आहे,
बरोबर.
संयम.
कारण की हे काही तात्पुरतं नाही,
नाही नाही
नाही नाही नाही, रिझल्ट लेट पण थेट, रिझल्ट लेट पण थेट.
हे लॉंग टाइम साठी थेट आहे.
हा,
लेट पण असं पण नाही की आपण ते ऑर्गॅनिक शेती बाकीचे जे जैविक शेतीसारखं 1.5 वर्ष थांबा, 2 वर्ष थांबा असं नाही.
नाही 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 नाही, इतकं नाही, इतकं नाही थांबणार.
पहिले 4-5 महिने.
म्हणजे
हा, झालेलं आहे
हा,
आपण आतापर्यंत केमिकल वापरून जमिनी बाद केल्या,
समजी. हो हो, शेमली बाद झाले, बाद झाले.
बाद केल्या.
फक्त जे शेतकरी SCT वैदिक वापरत त्यानं
ते तर आमचं सगळं
हा, वापरलं
संयमानं वापरलं पाहिजे
वापरला पाहिजे.
पाहिजे,
आणि फुल ताकदीनं
हो,
वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे.
हा,
त्या सुद्धा
आप्पा तुम्ही मला सांगा, आतापर्यंत तुम्ही ऊसाचं भांग किती वेळाला पाडलं असतील?
लय
हा, ह्यातलं कुठलं पण एक ठोंब आहे का नाही तुम्ही दाबा आणि त्याची मुळी सांगतो की तुम्हाला, नाही नाही मुळी आहे का नाही, मुळी तुमची तेवढ्यातच हलती आल का पाक सरीपर्यंत हलती आल,
डबल डबल
हा.
दाबून बघा तुम्ही. काय झालं माहितीये का, कुठलं जरी ठाम दाबलं नाही त्याची मुळी इथपर्यंत हलती आहे.
मुळे तळ आहे, तळापर्यंत
तळापर्यंत
हळदी
तळापर्यंत. आपलं कसं होतंय, हे आपण गेलं सांगितलं की वरच्यावर तेवढाच असते आणि
मुळीची वाढ SCT वैदिक मध्ये प्रचंड होते,
हो.
ढकललं की सगळे ठामच
सगळं ठाम
सगळं ठाम जात
जाते.
हो, जात.
पण हे जर तसं होतं का, आता आपण
नाही नाही,
जात नाही.
एवढा दाबला मुळी पूर्ण लांबपर्यंत.
हो, नाही जात. आमचं ते आमचं तर रसायन वगैरे वापरला, आता ढकलला का नाही
पसरलेले मुळी.
मुळी पसरल्या सगळीकडे.
बर.
ते पूर्ण असा बुडकात जातोय असा म्हणून.
बर. किती खर्च झाला असेल याला?
17,000चे 3 डोस, 3 डोस.
17,000चे 3 डोस झाले.
पहिला डोस आमचा वाहूनच गेला,
बर.
दुसरा बी गेला
दुसरा पण निम्मा लागला धारा आपण, म्हणजे 51,000 रुपयेपर्यंत आपला खर्च आलाय.
नाही नाही लागला, गेलाच तो,
51,000 रुपये तुम्हाला खर्च झाला.
51,000 रुपयाचा खर्च आला.
म्हणजे तो तुमचा पावसामुळं
एक डोस
एक गेला, एक गेला.
एक
गेलेला.
आणि
वाढला.
पूर्णच गेला.
एकदा आपण हे टाकलं होतं, काय रे टाकलं होतं, कृषामृत. हो, पण नुसतं कृषामृत, नुसतं कृषामृत.
नुसतं टाकलेलं. आता इथं पण दिसते, आपण वर जर बघितलं तर काय काय ठिकाणी पण
हाय हाय.
आहे आहे.
दिसतंय.
काय वाटतं तुम्हाला SCT वैदिक जर तुम्हाला भेटलं नसतं तर काय परिस्थिती असते?
SCT वैदिक भेटलं नसतं तर फिरून आम्ही स्टँडवरच आलो असतो.
बर
म्हणजे मातीवरच काम केलं गेलं. SCT वैदिक असल्यामुळे खरोखर माती बदलली का तर बदलली, आज विषमुक्त जमीन होते.
बर
आणि आता मी विषमुक्त 5 प्रकारचे भाजीपाला पण केलाय.
बर.
म्हणजे आता या लोकांना पण माहिती आहे की खरंच विषमुक्त अन्न देण्याची गरजच आहे समाजाला, काळाची गरज आहे.
गरज आहे, काळाची गरज आहे. बरोबर.
ती पहिल्यांदा वापरलं पाहिजे लोकांनी. जे
मिल्क चार्जर म्हणजे राम सरांनी काय केलं पहिली शेती, आता तुम्ही कसं सांगितलं की
तुम्हाला मी सांगू का, शेण आहे ना ते शेण खरोखर चांगलं आहे. म्हणजे शेण जी मिल्क चार्जर वापरलेलं जे शेण आहे जनावरांचं, ते शेणापासून शेणखत चांगलं होतंय आणि त्याचा रिझल्ट चांगला येतोय बऱ्यापैकी.
बर बर बरोबर.
ते वापर करतात मिल्क चार्जरचे.
मिल्क चार्जर तुम्ही वापर करताय, बरोबर. म्हणजे आज राम सरांनी पहिलं शेण का काढलं, कारण की काय झालं, आपण नुसती रासायनिक नाही, आपण काय केलं पहिल्यांदा रासायनिक वापरून जमिनीचा पोत खराब केला. पोत खराब केल्यामुळे काय झालं की ते आपण आपली जनावर पहिली चरायला जात होती बाहेर, आता काय जाग्यावर आहे, त्यांना सुद्धा आपण काय चरतोय, केमिकलच चरतोय.
हा बरोबर जागेवर
आणि त्यांच्या जे शेण येते ते सुद्धा आज आपण शेण वापरतोय, शेण त्या ताकदीत राहिले का नाही राहिलेलं.
केमिकलच चालतं ते, केमिकलच नाही.
म्हणून राम सरांनी मिल्क चार्जर काढलं, त्यासाठी काढलं की पहिल्यांदा आपलं शेण शेण महत्वाचं आहे.
शेण शेण चांगलं.
काय वाटतंय तुम्हाला आज तुम्ही ह्या SCT मध्ये किती वर्ष झाला आला?
मी हे 2 वर्ष कंप्लीट झाली, 2 वर्ष कंप्लीट झाली.
2 वर्ष. काय वाटतंय, काय अनुभव आहे तुमचा?
नाही, हे राम सरांनी खरंच शेतकऱ्यांच्यासाठी एक अमृत दिलंय.
बर
म्हणजे ज्या वेळेला आपण म्हणजे शाळेत गेल्याशिवाय उभा एक कळणार नाही, शाळेत गेल्याशिवाय धडं कळणार नाही, वापरल्याशिवाय क्वालिटी कळणार नाही, आणि ते वापरल्याशिवाय माती बदलणार नाही, आणि माती बदलल्याशिवाय आपली पिकं बदलणार नाही.
बरोबर. बर बरोबर आहे.
गेल्या वर्षी आपण SCT वैदिकवरच्या ऊसाचा गुळ तयार केला होता.
बर, किती घेतला?
तो एक शॅम्पल म्हणून 3 टन काढला होता.
बर,
3 टनाचा जेवढा गुळ निघाला होता तेवढा सगळा आपण 120 130 किलोपर्यंत निघाला एका टनाला.
किती निघाला गुळ? बर,
म्हणजे तिथं पण आपल्याला उतारा जास्त मिळाला.
निघाला. ह्याच्या बाकीच्यांचा किती निघायचा?
बाकीच्यांचा 60 म्हणजे 120 पर्यंत निघत होता,
120. आणि आपला किती निघाला?
130 132 पर्यंत गेला.
132.
काय
आणि कसा दिला?
टोटल सगळा गुळ 120 रुपये किलो दिला. आणि पुढच्या वर्षीचा 2.5 टन गुळ संपणार आहे आपला.
होय, किती पैसे आले? म्हणजे
हे का तर आता मी जिथं ते गुळ गाळला का नाही, त्या गुराळवाल्याने त्यातल्या गुळाची वडी खाल्ली आणि ते स्वतः म्हणजे झिरो केमिकलवर ते आपले ते कुठले जैविक शेती नाही काय ते जीवामृतवरची शेती करतात, त्यांच्या गुळाची चव आणि आपल्या गुळाची चव खूप बदल आहे, ते गुराळवाल्यांनी सांगितलं, स्वतः सांगितलं.
बर बर बर. स्वतः सांगितलं त्यांनी?
आणि हे का झालं, SCT वैदिक जमिनीला, SCT वैदिक पिकाला, SCT वैदिक वरचा तयार झालेला गुळ
बर. हा हा. गुळ. बर, म्हणजे तुम्ही किती रुपयाने विकला?
तफावत भरपूर आहे, 120 रुपये किलो.
तुम्ही मिल्क चार्जर पण वापरताय, तुमचा काय अनुभव आहे?
वापरतो. नाही, चांगला आहे त्याचा रिझल्ट, कारण दूध फॅट वगैरे ते चांगलं आहे, म्हणजे खायला चांगलं आहे.
बर, किती वाढली तुमची फॅट?
फॅट आपली 6 लागत होती, आता आपल्याकडं 8पर्यंत जाते.
8 पर्यंत जाते, म्हणजे दोन पॉईंट वाढली फॅट.
हां, 7 7 7 9. हां हां, 2 पॉईंट.
आणि दूध?
दूध आता काय ती वर्ष झालं आपण वापरतोय आणि म्हस बी या येईल त्याला वर्ष झालं
बर,
आटत आली.
आटत आले आता त्यामुळे.
8 झाले. किती मला सांगा, मिल्क चार्जर वापरायच्या आधी म्हस आहे ना, किती महिने दूध देत होती?
नाही, दूध देत होती, कारण ते आपण नवीनच घेतली होती आणि मी स्टार्टच केला तिच्यावर.
बर, तिच्यावर स्टार्ट केला. बर
हां, कारण तिचं काय झालं होतं, कातीला पातळ असल्यामुळे जखमा वगैरे होत होती तिला, पण ते आता जखमा वगैरे काय होत नाही तिला, काय काय कंटिन्यू
बर, मग काय होत नाही. मिल्क चार्जर तुमचं कंटिन्यू वर्ष झालं. किती प्रमाण देता तुम्ही?
50 ग्राम.
प्रमाण 50 ग्रॅम देता, सकाळ 50 संध्याकाळ 50, मी 100 ग्रॅम देताय.
हो,
बरं बरं. आणि शेणात काय बदल जाणवलं?
शेण एकदम बारीक आहे, एकदम बारीक.
एकदम भारी. आणि ते शेण तुम्ही वापरताय का?
लोणी आहे एकदम. हां हां, शेण
लोण्यागत जे आता जे वर्षभर तुम्ही वापरताय ते शेण तुम्ही वापरले का अजून तसंच आहे?
हां नाही वापरतो.
वापरतो.
हो.
मग कसं त्याचा काय वाटते बदल?
नाही, छान रिझल्ट आहे, म्हणून तुम्हाला म्हणलं मिल्क चार्जर वापरलं पाहिजे.
लोकांनी वापरलं पाहिजे. म्हणजे खूप चांगला अनुभव आहे काय. आणि ऊस जर बघितलं असेल तर जबरदस्त आहे. म्हणजे जर आज जर बघितलं पावसाचं प्रमाण आणि माणसानं जर सांगितलं तर आजची परिस्थिती आता बघताय, आज आपण व्हिडिओ काढा तरी पण पाऊस सुरूच आहे अजून.
सुरूच आहे.
पाऊस सुरूच आहे.
चालेल, खूप छान, धन्यवाद.
Thank you.